सकारात्मक आहे. आपल्याला फक्त ही सकारात्मकता संघटित पद्धतीनं शासनाच्या समोर जाणं आवश्यक आहे. या ठिकाणी पहिल्यांदा मी आयोजकांचं अभिनंदन करतो. अतिशय मेहनत घेऊन गेल्या आठ दहा दिवसापासून आपल्या सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे. जसं एखाद्या मूर्तीला हार करायचा असेल तर त्याला एकत्र आणावं लागतं फुलांना, तसं माणसांना एकत्र आणणं अतिशय गरजेचं असतं. आणि माणसं एकत्र आणले तरच संघटन निर्माण होऊ शकते. पहिला स्टेप आहे माणसं संकलित करणं, आणि संकलित झालेली माणसं एका ध्येयाच्या दिशेनं एक विचार घेऊन पुढे जाणं, त्याला संघटना म्हणतात. माणसं एकत्र आले म्हणजे संघटना नाही. माणसांना जी माणसं एकत्र आलेली आहेत ती माणसं एका ध्येयानं पेटून उठली पाहिजे.
टाकलं
एका प्रश्न सोडवण्यासाठी, एक समस्या सोडवण्यासाठी, आपली अडचण सोडवण्यासाठी त्यावर फोकस केला पाहिजे. आपला फोकस आपले प्रश्न सुटणार यावर असला पाहिजे. मी या प्रसंगी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. महात्मा बसवेश्वर यांनी सुद्धा संघटन केलं आणि सामाजिक स्वातंत्र्य समाजाला मिळवून देण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी माणसं संघटित केली आणि सर्व जाती धर्मातली माणसं संघटित केली आणि समाजावर होणारे अनेक अत्याचार दूर करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माणसं एकत्रित केली आणि सामाजिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न. जगामध्ये असा एकही देश नाही जिथं जे काही प्रश्न सोडवण्यात आलेले आहेत आणि जे सुटलेले आहेत सामाजिक पातळीवरचे, राष्ट्रीय पातळीवरचे, संघटनेच्या माध्यमातून सुटलेले आहेत. म्हणून आपण ह्या संघटनेचं महत्त्व लक्षात ठेवा. व्हॉट्सअप ग्रुप केला आहे, व्हॉट्सअप ग्रुप केल्यानंतर प्रश्न सुटतात का असं नाही. व्हॉट्सअप ग्रुप हे एक माध्यम आहे. आपण सगळे संघटित झालात. आता तुम्हाला मी आजच्या या माझ्या स्पीचमध्ये, आजच्या या माझ्या भाषणामध्ये आपल्याला या योजनेचा लाभ कसा होणार आहे या संदर्भामध्येच मी सांगणार आहे. आता प्रत्येकाने आपला मोबाईल बंद ठेवा, वाटल्यास तर आपल्याला तुम्हाला व्हिडिओ भेटेल, एकाच ह्याच्यावर आपण करूया. आणि आता मोबाईल बंद करा आणि ते सह्याचा कागद सुद्धा आपण थांबवा. आपण आल्यानंतर आपण सह्या घेणार आहोत. पहिल्यांदा एक मुद्दा मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो. विधानसभा लागण्याच्या अगोदर ही योजना आलेली आहे. विधानसभाच्या विधानसभा जिंकायचंय म्हणून ही योजना आलेली आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मग या योजनेचे म्हणजे याच्यामध्ये लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, या योजनेचे फायदे त्यांना मिळालेले आहेत. कोणाला? शासनाला. महायुतीचं सरकार यामध्ये आलेलं आहे, लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ. हे शासनाला मान्य आहे सर, मीडियाला मान्य आहे, जनतेलाही मान्य आहे. आता विधानसभेवर त्यांनी झेंडा फडकवलाय लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांच्या सहकार्याने. आता पुढच्या फेब्रुवारीमध्ये, जानेवारीमध्ये जाहीर होतील असा एक अंदाज आहे, फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुका म्हणजे मिनी मंत्रालय. जसं या विधानसभेला डोळ्यासमोर ठेवून या आपल्याला सहा महिन्याचा त्यांनी कालावधी दिला, त्यांचा हे त्यांचा योजना आहे. आता मिनी मंत्रालयाला डोळ्यासमोर ठेवून ते पुन्हा सहा महिने यांना एक्सटेन्शन देतील, वाढीव देतील. दुसरी महत्वाची गोष्ट ते असं करणार आहेत. आता उद्या आज मंत्रालयाचा आपला विकास कौशल्य विकास मंत्रालयाला आता मंत्रीच नाही सध्या, मंत्र्याविना कारभार चालू आहे सध्या. त्यामुळं वेतनाचा जो आपला प्रश्न आहे, वेतनाच्या प्रश्नामध्ये थोड्या अडचणी निर्माण होत आहेत. लाडक्या बहिणीला जे की पंधराशे रुपये जे मिळतात, जे आपल्या दोन ला, लाडक्या बहिणीचे दोन प्रकार आहेत. या एक लाडक्या बहिणी घरी आहेत, त्यांना डायरेक्ट खात्यामध्ये एक महिना ॲडव्हान्स पंधराशे रुपये मिळालेले आहेत, हा इतिहास आहे. दुसऱ्या लाडक्या बहिणी आपल्या समोर आहेत ज्या काम करतायत, त्यांच्या या लाडक्या बहिणीचं म्हण म्हणणं आहे भावांना का आम्हाला वेळेवर दाम द्या, काम दिलेलंच आहे, आता दाम द्या असं म्हणणं आहे. हा प्रश्न सुद्धा तातडीनं हे सोडवला जाणार आहे. तुम्ही या पेमेंटच्या संदर्भामध्ये निश्चित करा. कारण याचं कारण सांगतो, भारतीय संविधान वेठबिगारीला मान्यता देत नाही. वेठबिगारी म्हणजे पैसे न देता, सर्वसाधारणपणे सांगतो, पैसे कोणतंच शासन काम करून घेते आणि पैसा देत नाही असं होत नाही, फक्त उशीर होते काही टेक्निकल अडचणीमुळं. ह्या टेक्निकल अडचणी सध्या आचारसंहिता होती मध्ये हे सगळे मंत्री फक्त आपल्याला सत्तेवर कसं यायचं या संदर्भामध्ये मग्न होते, अधिकारी त्यांना सत्ते निवडणूक प्रक्रियेमध्ये मग्न होते आणि सध्या अजून सत्ता आली नाही.
आता तो तीनच जण उभे पुढे आलेले आहेत, त्यांना अजून खाते वाटप झालं नाही, त्यामुळं थोड्याशा अडचणी आल्या होत्या. त्यामुळं तुम्ही त्या पेमेंटचे प्रश्न जास्त विचारता, तर पेमेंटच्या प्रश्नाबद्दल तुम्ही निश्चिंत व्हा. राहिला एक प्रश्न असा आहे सर, आपला जी आर मध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे, नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जी आर वाचा, मी एक त्यातला एक भाग वाचून दाखवतो. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकते. आस्थापना आपण जिथं काम करतो ते निर्णय घेऊ शकतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मला सांगा, त्या आस्थापनेला तुम्ही जिथं काम करता त्यांना काय पेमेंट द्यायचे काय? शासन पेमेंट देणार आहे. म्हणजे त्यांना निर्णय, त्यांना कामाला माणसं हवेच आहेत ना. ओके, हा प्रश्न त्यांनी त्याच्यात काय लिहिलंय, आस्थापनाला योग्य वाटल्यास, म्हणजे योग्य वाटलं न वाटणं कशावरून ठरणार आहे? तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे की मिळणार नाही त्यावरून. तुम्हाला याचा अर्थ यशस्वीपणे प्रमाणपत्र द्यावंच लागणार आहे त्यांना, कारण त्या जी आर मध्येच लिहिलेलं आहे की सहा महिने प्रशिक्षण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. प्रमाणपत्र दिलं याचा अर्थ शासन स्टॅम्प मारून द्यायला लागलंय की तुम्ही यशस्वीपणे काम केलेलं आहे, म्हणजे तुम्ही योग्यच आहात. मग योग्यच आहात, तुम्ही योग्य आहात, प्रमाणपत्र द्यायला. शासनाने अगोदर जी आर मध्येच लिहून टाकलं की आस्थापना निर्णय घेऊ शकतील. मग हे लक्षात ठेवा, आपल्याला अतिशय बुद्धिमत्तेने लढाई लढावं लागणार आहे. हा जी आर म्हणजे एक प्रकारचा कायदा आहे. आपल्याला या संदर्भामध्ये शासनानंतर ऐकणारच आहे, नाही ऐकलं तर आपल्याला कायदेशीर लढाई पण लढावी लागणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही, त्यात स्पष्ट. मग नाही तर शासना शासनाला असं वाटेल, शासनावर विरोधी पक्ष सुद्धा आसूड ओढतील, जनता आसूड ओढेल ना. तुम्ही या लाडक्या बहिणीची लाडक्या भाऊची दिशाभूल केला. जी आर मध्ये एक लिहिलेला आहे. आणि आस्थापना, कोण्याही आस्थापनाला विचारा की आमची गरज नाही का तुम्हाला, तुमच्याकडून कामं करून घ्यायलेत ना आता, मग ते तुम्ही आला नाही तर का आला नाही, उशीर का झाला म्हणालेत ना, म्हणजे तुमची गरज आहे म्हणूनच म्हणालेत ना, नाहीतर मग येईना तर येईना म्हणले असते. तुमची गरज आहे.